तर मित्रांनो, काल मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही रामेश्वरमध्ये कसं आलो, मदुराईवरून पुढे नाश्ता केला, पुढे थांबलो आणि गाडी कशी पार्क केली, कुठे पार्क केली, तुम्ही सगळ्या गोष्टी पाहिल्या.
ते राय नाही राव, लुंगी नुसतं तिथे.
आता या व्हिडिओमध्ये आम्ही आता रामेश्वरमला आता रामेश्वरम दर्शन करणार आहे. तर आम्ही आता आलोय समुद्राच्या किरण काठी आलोय. पहा पाठीमागे इथं समुद्रात अगोदर आंघोळ करावी लागते, मग इथून पुढे 21 कुंडात आंघोळ करावी लागते, मग रामेश्वरमचं दर्शन घ्यावं लागतं. जाऊ या जाऊन तुम्ही तिथे इकडे पिशवी.
मोबाईल
हा बहिणीला घेऊन या परत आमच्या. हो काय इकडे तू नाही नाही. ओ बहिणीचा हात धरा गेलेत. ए इकडे ये. ताई राज इकडे, आपण जाऊ नंतर ना. तर गेलेत दाजी आणि ताई गेलेत आमच्या. राजवीर पण गेलाय पाण्यामध्ये. बघा ए मी काय म्हणतो, चल त्या आधी जायचं, डुबकी घेऊन यायचं परत.
तुमच्या गप बसायचं आता. नाही नाही, आपण नाही जाणार.
काय नाही जाणार? हा
तुम्ही उगाच मला बळच मला ही करायचं नाही.
अरे बस नाही आहे विषय, डुबकी घेऊन यायचं परत. तिथे दाजी घ्यायचं तिथे जायचं डुबकीमध्ये, इतक्या पाणी एवढं पाणी डुबकी घ्यायचं नाही. समुद्र ही किनारा आहे हो, समुद्र खवळायला समुद्र नाही, शांत समुद्र आहे. काय हो बघ कुठे गेली? हो बघ हाय का बघ, एक डुबकी मारायची यायचं ते तो. हो
बघू, मला जास्त बळ पोरग बघा काय म्हणतोय, टॉयलेटला जायचं म्हणतोय.
हा बघ हाय का कोणचं पोरग
आता थांबायचं कसं, दम काढायचा.
झाले झाले गेला राजवीर. ए राजवीर ये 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 चल. <laughs> लय खराब पाणी पिला काय? बरं कस काय एन्जॉय आहे ना?
एन्जॉय आहे ना, दिवसभर टाइम पाहिजे.
आता हे जाऊन आलेत, आता आम्ही जाणार आहे.
तो का तेव्हा चालला त्याला धरा.
जाऊ दे. ए थांब रे, ए चल, हे कपडे यांच्याजवळ, सगळं सामान आहे त्यांच्याजवळ. चला आता आमची पाळी आली रे आली, आता
आता
आता माझी पाळी आली.
गायत्रीची पाळी आली, आता माझी सटकली.
पॅन्ट खराब आहे. हा त्याचे पाय आहे ना आतून घाला.
हा
हे असं पिवटी करा.
फक्त त्याचे ते पाकिट हे राहिलं पाहिजे आपलं.
आत पाय घाला ते. हा
बस ना,
आली रे आली, आता गायत्रीची पाळी आली.
आता जा पवा.
जा इकडे.
आता गायत्रीची सटकली, तिला राग येतोय. हो जरा
चालतंय.
गाळा चालू चाललोय.
झालं चालू चालू झाला, चालू झाला.
बायकोला घेऊन येऊ का परत तुमच्या बहिणीला?
या या या, लवकर भरून या, चांगला गटकळ्या खाऊन या. हा, Amol bhongale आणि गायत्री भोंगळे आंघोळीसाठी चाललेले आहेत आणि साईराज हा त्यांचा मुलगा पण त्यांच्याबरोबर आंघोळीसाठी चाललेला आहे. राज त्यांचा गॉगल घे, गॉगल थांब, जाऊ नको, राज घेतोय. राणे दगडावर बसन, पिशवी हातात धर, चपला घाल पायात त्यांच्या, काय नाही होत घाल. Amol bhongale हे आतमध्ये आतमध्ये पाण्यात चाललेले आहेत अजून. अय लागल की. राजवीर शेंडे हे उचलू उचलू आपटत आहेत. पावसाने मोसम हे खराब झाला थोडासा, आता पावसा येण्याची शक्यता आहे. पोरगा आतमध्ये ओढत आहे, ते खाली ओढते ड्रेसला. आता ड्रेस कुठं खाली राहत असतो. 1 2 3 सांग सांगा सांगा, 1 2 3 1 2 3. डोकं कोरड आहे, डोकं. 1 2 3. <laughs> कोरडच राहिलं, कोरडच राहिलं तरी पण. अरे रे रे रे, लव काढून आर काढायचं त्यातून, बाकी काय त्यात काय ती
1 2 3.
झाला का? ओके.
डोकंच वल्ल व्हाय ना. 1 2 3. हा
अरे अरे अरे,
आणि खाली जाऊन फोटो काढतोय त्याला. पाव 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 पाव. कशाला गेलो तुला आंघोळ घालायची राहिली नाही तर कुंडात घालतो. चल. हा, रा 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 रा. त्यामुळे जाते जरा थांबतो ना. चला चला, चप्पल इकडे तुमची वरती. चला.
ओके चला, स्टॉप करा, स्टॉप करा. समुद्रातली आंघोळ झाली, कसं काय वाटतंय?
लय खारट होतं पाणी.
मग समुद्र आहे, समुद्राचं पाणी गोड असतंय, खारटच असतंय ना. हा चला राजीवा, झाली आंघोळ. आता 21 कुंडात, आता 21 कुंडात आम्ही आंघोळ करणार आहे. बघू तिथं मोबाईल अलाउड आहे का नाही ते नाही माहिती आम्हाला. मोबाईल अलाउड आहे का नाही ते नाही माहिती आम्हाला, पण बघू
आहे अलाउड आहे, चला.
अलाउड असेल तर नक्कीच आम्ही शूट करणार आहे तिथं. हा तर चाललोय, चला. आले सगळे, आले का? राजवीर कसं काय मजा आली का? लय साईला हा बा मार्केट पाहू शकता तुम्ही, रामेश्वरम मधलं मार्केट आहे. तर आम्ही आता दर्शनाच्या रांगेत आहेत. पुढे मोबाईल नेऊन देतात का नाही ते नाही सांगता यायचं, मोबाईल अलाउड आहे का नाही.
चाललोय हळूहळू हळूहळू पुढे चाललोय आम्ही दर्शनासाठी. 22 कुंड स्नान झालेलं आहे आमचं. आता आम्ही चेंज केलेत कपडे सगळ्यांनी. पार्किंगला आलोय. पार्किंगमध्ये एक रूम होती, रूममध्ये कपडे चेंज केलेत आणि आता पुन्हा दर्शनासाठी चाललोय. रामेश्वर मंदिरात चाललोय दर्शनासाठी.